प्रहारच्या पदाधिकाऱ्याचं कान. आणि तुला माहित तर पाहिजे ना की हे खरं आहे का खोटं आहे. त्याच्या पुढे काय दिलंय? प्रहारच्या पदाधिकाऱ्याचं कान, प्रहारचा एका. नमस्कार मित्रांनो, मी Mohan Jisura Mundhe, Prahar दिव्यांग क्रांती संघटना जालना जिल्हा अध्यक्ष तथा मराठवाडा अध्यक्ष या पदावर कार्यरत होतो. गेल्या 2 दिवसापूर्वी माझ्यावर ज्या 376 जे आरोप झाले ते पूर्णपणे खोटे आहेत. कारण ज्या मुलीला हे 376 चे आरोप केले ती आणि मी गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून रिलेशनशिप मध्ये राहतो. हे पूर्ण पूर्ण माझी मित्र कंपनी असेल, माझे ज्यांच्याकडे आता हे सगळं अंबड तालुका ज्या नजरेला बघतोय ते सगळे अंबड तालुक्याला, म्हणजे जालना जिल्ह्यातील अंबड तालुका, यांना सगळ्यांना माहित आहे की मी 2 वर्षापासून आम्ही दोघ जण रिलेशनशिप मध्ये राहत होतो. झालं असं की मी तिला वारंवार हेच बोललो की मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे आणि मी आज बी बोलतोय लग्न करणार आहे. आणि त्या पोलीस कंप्लेंट करण्याच्या अगोदर मी तिला हेच बोललो होतो की थांब, मला वेळ भेटला की आपण लग्न करू. फक्त त्याच्यामध्ये तिचं असं काय म्हणणं होतं की बाबा कधी करायचं, गेले 2 वर्षापासून आपण म्हणतो की लग्न करूया, पण रिलेशनशिपमध्ये आम्ही दोघं जण एकमेकाच्या संमतीनं राहिलो. आमच्यात जे काय झालं ते दोघांच्या एकमेकाच्या संमतीनं झालेलं आहे. आणि मी ज्यावेळेस घनसावंगी तालुक्यामध्ये गुंजमूर्ती या गावामध्ये एका मतमंद मुलीवर आणि पागल मुलीवर बलात्कार झाला, त्यावेळेस त्या मुलीच्या प्रकरणाला वाचा देण्यासाठी व तसेच न्याय देण्यासाठी मी स्वतः प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे मी रस्त्यावर उतरलो आणि त्या मुलीला न्याय दिला. त्यावेळेस कोणीही त्या मुलीला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरत नव्हतं, फक्त मी उतरलो आणि त्या माणसाला जेलमध्ये जावं लागलं, त्याला फार फासापर्यंत जावं लागलं. त्यानंतर एका पोलीस कॉन्स्टेबलने घनसावंगी तालुक्यामध्येच एक मतिमंद मुलगी होती, तिला तिची आई आणि ती घरी सोडून शेतात कामाला गेले होते. त्यावेळेस त्या माणसाने, त्या पोलिसांनी तिला बिस्किट दाखवून, बिस्किटचा लालच देऊन तिला बाथरूमकडे नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यावेळेस त्या मुलीला अक्षरशः बिस्किटचा लालच देऊन तिला बाथरूममध्ये नेऊन तिच्यावर बलात्कार करण्यात आला. त्यावेळेस सुद्धा अनेक लहुजी संघटना असतील, मातंग समाजाच्या संघटना असतील, या सगळ्यांचा न्याय देण्यासाठी तळमळ चालू होती. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की दादा, जसा तुम्ही गुंजमूर्तीच्या मुलीला न्याय दिलाय तसाच न्याय आपल्याला या मुलीला द्यावा लागतो. आणि मी या सर्व समाजाच्या सोबत, लहुजी संघटना असतील, ज्या पूर्ण संघटना असतील, यांच्यासोबत मी अंबड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये रस्ता रोको करून त्या मुलीला न्याय देण्याचं काम केलं. आणि रस्ता रोको केल्यानंतर अक्षरशः रात्री 12 वाजता सन्माननीय SP साहेब यांनी त्या माजी पोलीस कॉन्स्टेबलला अटक केलं. तर मित्रांनो, हे सगळे कायदे जे आहेत ते मला तर माहितच आहे. ज्या व्यक्तीला कायदा माहित आहे तो कधीच कायद्याचं चूक आणि कायद्याची दिशाभूल करू शकत नाही आणि तो कायदा मोडू शकत नाही. परंतु झालं असं की काही दिवसापूर्वी अंबड तालुक्यामध्ये नवीन आमच्याकडे PI आले होते जाधव साहेब. जाधव साहेब आल्यानंतर काय झालं की तिथे वसुली करण्यासाठी एका व्यक्तीला ते परमनंटली काम दिलं. एका व्यक्तीचं नाव पण घेईल, ज्यावेळेस माझी जामीन वगैरे होईल त्यावेळेस मी सगळे नावं घेणारच आहे, परंतु आज नाव घेत नाही. त्या एका व्यक्तीला जामीनचं म्हणजे याचा वसुलीचं काम देण्यात आलं आणि दोन व्यक्ती अंबड तालुक्याची पूर्ण वसुली करायची, जसं की मटका, जुगार, गुटखा, त्यानंतर क्लब आणि 2 नंबरचे धंदे आणि वाळूचे धंदे, या सर्व गोष्टीचे हप्ते वसुली तो व्यक्ती करायचा आणि त्याची बदली अंबड तालुक्यातून झालेली होती. मग मी काय केलं की त्याचं प्रकरण उचललं. अंबड तालुक्यातून ज्या ज्या व्यक्तीच्या बदल्या झालेल्या, SP साहेबांना सांगितलं की साहेब, ज्या ज्या व्यक्तीच्या बदल्या अंबड तालुक्यातून झालेल्या आहेत त्यांना आपण अंबड तालुक्यातून रिलीज करावं का, त्यांना अंबडला ठेवतोय. परंतु झालं असं की अंबडच्या काही अधिकाऱ्यांमुळे त्यांच्या वसुल्या व्हायच्या, हे लोक वसुली करायचे आणि त्यांना आणून द्यायचे. मग हे सगळं प्रकरण ज्यावेळेस मी उघडकीस केलं त्यावेळेस माझे अनेक कमीत कमी 6 ते 7 पोलिसांसोबत माझे मतभेद झाले आणि माझ्याशी त्यांनी दुश्मनी ठेवली. मग झालं असं की मी कुठे उतरल हे ते बघत होते. मग झालं असं की मी ज्या मुलीसोबत गेल्या 2 वर्षापासून रिलेशनशिप मध्ये राहतोय त्या मुलीचा माझा वाद झाला. वाद झाल्यानंतर ती मला बोलली, बघा तुम्ही घरी या नाही तर मग मी पोलीस स्टेशनला जाईन, मी कंप्लेंट करेन. तुला जा, तुला काय करायचं कर. मी स्वतः असं बोलून गेलो, मला माहिती की ती माझ्यावर प्रेम करते, ती असं काय करणार नाही. परंतु झालं असं की ती रागाच्या भरात पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथले जे लोक होते ज्यांचा माझ्यावर राग होता, ज्यांचे मी 2 नंबरचे धंदे बंद केले होते, त्यातून 2 पोलिसांच्या बदल्या सुद्धा झालेल्या आहेत आणि 2 लेडीज तिथं आहेत सध्या. तर यांनी तिला सांगितलं की हे बघ, तुझा नेमकी मॅटर काय? तर ही बोलली की मोहन मुंडे जे आहेत, ते म्हणे कोणते मोहन मुंडे, ते प्रहारचे का? ते म्हणे हो. मग यांना वाटलं की आता चला आपल्या हातात पकड आज सापडलेला आहे, आपण आता याला बरोबर आपल्या प्लॅनिंगला गुंतवायचं आहे. आणि याला काय पोलिसांचे कायदा आणि पोलिसांचे डाव आणि पोलिसांचे डाव पेचेला काय माहित नव्हते. ही तिथं गेल्यानंतर हिला त्यांनी सांगितलं की नेमकी तुझं काय म्हणणे सांगते. ही बोलली की गेल्या 2 वर्षापासून तुम्हाला तू लग्न करायचे करायचे, लग्न काही केलं नाही. मग हिला तिने विचारलं की बाबा तुम्ही जे तुझ्यावर वारंवार अत्याचार केला का? ही बोलली नाही, आम्ही दोघं आमच्या एकमेकाच्या संमतीनं राहतो, त्यांनी काही माझ्या बळजबरी केलेली नाही. मग तिथे त्याचं काय म्हणणं आलं पोलिसांचं की असं म्हणून चालणार नाही, तू जर असं म्हणली तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतच नाही. मग तू एक काम कर, आम्ही जसं सांगल तसं तुला गुन्हा दाखल करावा लागेल आणि त्यानंतर आम्ही त्याला आमच्या पद्धतीनं बरोबर आमच्या कचत घेतो. मग हे बोलले कसं, ही म्हणे, ते बोलले नाही आम्ही बरोबर करतो, तो फक्त वाचून दाखव आणि मग आम्ही तिथून पुढे आमच्या मनाने ऍक्शन घेतो. तिनं रागाच्या भरात जे त्यांनी लिहून दिलं ते वाचवलं. वाचवल्यानंतर त्यांनी काय केलं की तिला तिचा व्हिडिओ शूट केला वाचताना वाचताना व्हिडिओ शूट केला आणि तिच्या ते सह्या घेऊन टाकल्या. पण तिला 376 हे बलात्कार केला हे ते गुन्हा तिला माहितच नव्हता. ज्यावेळेस ती त्यांना विचारायला गेली दुसऱ्या दिवशी सकाळी, तर तिला ते धमकावतात की तू जर गुन्हा मागे आता घेतला तर तुला आम्ही तुझ्यावर सुद्धा 420चा गुन्हा दाखल करू, तू फ्रॉड केला म्हणून. म्हणजे आता झाले असे की मला तर फसवलंच पोलिसांनी, पण तिला सुद्धा आता गुन्हा मागे घेताना तिला धमकावतात की तू जर गुन्हा मागे घेतला तर तुला सुद्धा 420च्या गुन्ह्यामध्ये आम्ही अडकवू. तर मित्रांनो, ही माझी खरी कहाणी आहे या 376च्या घटनेमागची. मी अनेक आंदोलन सुद्धा केलेले आहेत. दिव्यांगाला न्याय देण्यासाठी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मी लढलेलो आहे. स्वतःचा पैसा खर्च करून न्याय दिलेला आहे. अनेक दिव्यांगाला मार्गदर्शन करतो, त्यांच्या त्यांच्या मी घरापर्यंत जाऊन त्यांची सेवा करतो. हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु फक्त मला याच्यामध्ये 376च्या गुन्ह्यामध्ये मला अडकवलं आहे. आणि जी माझी रिलेशनशिप मधली जी मुलगी आहे, तिचं नाव मी आता सध्या तर काही याच्यामध्ये घेत नाही, परंतु ती काल कोर्टामध्ये गेली होती. कोर्टात तिनं साक्ष दिली आहे की याच्यामध्ये Mohan Mundhe यांचा काही रोल नाही, आमच्या दोघांच्या संमतीनं आम्ही दोघं राहतो आणि हे जे 376 केलं हे पोलिसांनी अशा असं मला सांगून केलेलं आहे. तर मित्रांनो, उद्या सोमवारी मी शपथपत्र सुद्धा ती दाखल करणार आहे. त्यामुळे तिचा आणि माझा जे आहे तर मनाने वैयक्तिक आमचे एकमेकाचे संबंध आहे. याच्यामध्ये 376चा जो गुन्हा आहे तो मला फसवण्यासाठी केलेला आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की आपल्याला जो मेसेज मिळाला तो गलत आहे. तो आतापर्यंत ज्या बातम्या चालल्या त्या बातम्याला सुद्धा कोणाला काय माहित नाही. याच्यामध्ये काही पत्रकारांनी तर असं केलंय, मला न्याय देण्याचं काम कोण करेल जज, मला शिक्षा देण्याचं काम कोण करेल जज. पण पत्रकार हा आपला भारतात आपला चौथा स्तंभ आपण म्हणतो. आणि या पत्रकारांनी काय केलंय, मोहन प्रहारच्या पदाधिकाऱ्याचं कान, आणि तुला माहित तर पाहिजे ना की हे खरं आहे का खोटं आहे. त्याच्या पुढे काय केलंय, प्रहारच्या पदाधिकाऱ्याचं कान, प्रहारचा एका मुलाच्या आईवर वारंवार अत्याचार. अरे मूर्खा, तुला अक्कल तर पाहिजे होती की कमीत कमी ही गोष्ट सत्य आहे का खोटी आहे. काही घेणं देणं नाही, लगेच तू छापून टाकलं. ही जी बातमी लावलेली आहे न्यूज 18 वरती ही चुकीची आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा बातमी चुकीच्या आलेल्या आहेत. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतोय आणि हा व्हिडिओ प्लीज जरी तुम्ही बघितला असेल तर प्लीज हा दुसऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मला माझा जो आता सध्या मानसिक त्रास होतोय, मला जे काम करण्याचं माझी भावना उडालेली आहे, माझी जी जगण्याची इच्छा उडाली आहे, ती आता फक्त तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मित्रांनो मला भेटू शकते. तुम्ही प्लीज सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 376चा गुन्हा जो आहे तो खोटा आहे. अजूनही सांगतो, गेल्या 2-3 दिवसामध्ये मी आणि माझी जी मुलगी आहे, आम्ही दोघं जण एक व्हिडिओ आम्ही सोबत तयार करणार आहोत आणि तो सुद्धा लवकर टाकणार आहोत. धन्यवाद, नमस्कार.